तुम्ही तुमच्या कुलदेवतेची नियमित उपासना करता का? कुलदेवतेची सेवा कशी करावी? तर या 4 गोष्टी कुलदेवतेसाठी तुम्हाला करणे आवश्यक आहे. तर त्या कोणत्या आणि कशा आहेत तर पाहूया. तर कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या शब्दापासून बनलेला आहे. कुल म्हणजे कुळाची देवता. कुळाच्या देवताची सेवा केल्याने मूलाधार चक्रातील कुंडलीने शक्ती जागृत होते आणि त्याने आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो. ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता जेव्हा पुरुष देवता असते तेव्हा कुलदेव आणि स्त्री देवता असते तेव्हा कुलदेवी म्हटले जाते. कुलदेवता ही आपल्या कुळाचे रक्षण करते असते, रक्षण करता असते. त्यामुळे कुळामध्ये कुटुंबामध्ये सगळं व्यवस्थित चालावे म्हणून कुलदेवतेची उपासना करणे खूप आवश्यक आहे. मुलांचे शिक्षण, लग्न, आरोग्य, वैवाहिक जीवन यामध्ये अडथळे येणे यामागचे मुख्य कारण बऱ्याचदा कुलदेवतेची अनियमित उपासना असते. ती देव किंवा देवी असो आपल्या पावलोपावली रक्षण करते. मग उपासना कशी करावी? तर या 4 गोष्टी तुम्हाला बाकी काही नाही जमले तर या 4 गोष्टी आवर्जून करा. तर एक म्हणजे कुलदेवतेचा टाक, मूर्ती किंवा फोटो एक तरी तुमच्या घरी देवघरात आवश्यक आहे. आपल्याकडे देवघरात यापैकी एक तरी असावे. त्याची नित्यनियमाने पूजा करावी. कुलदेवतेच्या मंत्राचा जप नित्यनियमाने करावा. जप तुमची कुलदेवी असेल तर तुम्ही महालक्ष्मी असेल तर श्री महालक्ष्मी देवे असा जप करावा. आणि जर एखाद्याच्या घरी कुलदेव कुलदेवी दोन्ही असेल तरी कुलदेवीचा नामजप करावा. ज्यांना आपली कुलदेवी ठाऊक नसेल, माहीत नसेल त्यांनी श्री कुलदेवताये नमः असा जप करावा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवीच्या वारी उपवास करावा. कुलदेवी माहीत नसेल तर मंगळवार करावा. शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी सहकुटुंब कुलदेवीचे दर्शन घ्यावे, ओटी भरावी. विवाहित जोडपे आवर्जून कुलदेवाला दर्शनाला घेऊन जावे. तुमच्या उत्तम उन्नतीसाठी, प्रगतीसाठी तसेच वैवाहिक, कौटुंबिक आनंदी सुखी जीवनासाठी, समाधानासाठी अवश्य या 4 गोष्टी कुलदेवासाठी करा, न चुकता करा. तर अशाच प्रकारच्या नवनवीन आणि उपयुक्त माहितीसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी.